मित्रांनो, व्यवसाय वाढवायचा आहे, कर्ज पाहिजे, पण बऱ्याच वेळेस कर्ज मिळत नाही आहे. आणि मग असे लोक कित्येक वर्ष एकच वाक्य बोलतात, सर कर्ज मिळत नाही म्हणून व्यवसाय वाढत नाही आहे. माझा एकच प्रश्न आहे की तुम्हाला कर्ज का पाहिजे, तुम्ही पैसा का मागत आहात? तर याचे तीन उत्तर असतात. एक तर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असतो, दुसरा एक तर तुमचा व्यवसाय वाढवायचा असतो, किंवा तिसरी गोष्ट तुम्हाला जुनं कर्ज फेडायचं असतं. मित्रांनो, जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर मित्रांनो 100% तुम्हाला पैसा लागतो. तुमच्या व्यवसायाचं स्वरूप कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला किती पैसा लागणार आहे. परंतु आज डिजिटल युग आहे. या डिजिटल युगामध्ये आपण पाहतो की कित्येक व्यवसाय असे आहेत की ऑनलाईन असल्यामुळे अत्यंत कमी भांडवलामध्ये व्यवसाय सुरू होतात. पण तरीही व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला पैसा हा लागतोच. पण जेव्हा व्यवसाय वाढवण्याचा प्रश्न येतो तेव्हा मी सांगेन तुम्हाला, पैशासाठी तुमचा व्यवसाय वाढवायचा थांबू देऊ नका. एक कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला दुसरं कर्ज घेणार असाल तर मी सांगतो घेऊ नका, कारण यामुळे तुम्ही फक्त कर्जबाजारी बनणार आहात. तुमच्या आयुष्यामध्ये ग्रोथ काय होणार नाहीये. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी पैसा मागत असाल तर मी म्हणेल पैसा घेऊ नका. तर तुम्ही काय करायचं आहे, आनंदी परिवार फाउंडेशनकडे यायचं आहे. आनंदी परिवार फाउंडेशन तुमच्या व्यवसायाचे अनालिसिस करून तुमच्या व्यवसायामध्ये अशा कोणत्या स्ट्रॅटेजी यूज करायच्या आहेत की ज्याच्या साहाय्याने तुम्हाला बाहेरून कर्ज घेण्याची गरज पडणार नाही, तर आहे त्या भांडवलावरती आहे त्या कस्टमरला सोबत घेऊन तुम्ही कशा प्रकारे पैशाचं रोटेशन करू शकता आणि तुम्ही पुढे जाऊ शकता याविषयी मार्गदर्शन करेल. मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला आनंदी परिवार फाउंडेशनचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मी डॉक्टर कुमार गायकवाड, तुमचा लाईफ कोच, तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तयार आहे. या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क करा आणि एक भेट अवश्य घ्या. भेट घेण्यापूर्वी आमचे जे वेगवेगळे वेबिनार सुरू असतात, तुम्ही कुठल्याही शहरामध्ये असू द्यात तिथून तो वेबिनार पहा. नक्की काय कन्सेप्ट आहे, जर कन्सेप्ट आवडली तर पुन्हा समोर या, पण तो वेबिनार पहा. वेबिनारची लिंक पाहिजे असेल तर त्याच नंबरवरती संपर्क करा. पण एकच सांगेन, विनाकारण कर्जाच्या विळख्यात अडकू नका. स्वप्न पाहणं चांगली गोष्ट आहे, पण चुकीच्या पद्धतीने त्या स्वप्नांना जर एक्झिक्यूट करत असाल तर तुम्ही 100% कर्जबाजारी बनणार आहात. मित्रांनो, तुमचा जीवन कायमस्वरूपी आनंदाने जगावं असं आम्हाला वाटतं आणि म्हणून आनंदी परिवार फाउंडेशन तुमच्या आनंदी जीवनासाठी तुम्हाला मदत करायला सदैव तयार आहे. धन्यवाद.